नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रेणापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन अनुदान सोमवारपर्यंत द्यावे, अन्यथा शेतकरी संघटना तहसील कार्यालय फोडणार. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांचा इशारा. रेणापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन अनुदान सोमवारपर्यंत देण्यात यावे, अन्यथा शेतकरी संघटना तहसील कार्यालय फोडणार असल्याचा इशारा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी एका निवेदनाद्वारे रेणापूरच्या तहसीलदारांना दिला आहे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या पावसाने शेतीचे पीक सोयाबीनचे ऐंशी ते नव्वद टक्के नुकसान झालेले आहे. या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. नुकसान रक्कम शासनाने आठ हजार पाचशे रुपये इतकी रक्कम प्रति हेक्टरी दोन टप्प्यामध्ये देण्याचा जी आर काढला होता. त्यानंतर दुसऱ्या जी आरमध्ये प्रति हेक्टरी सतरा हजार रुपयेप्रमाणे पहिली रक्कम आठ हजार पाचशे हे वजा करून देण्याची घोषणा केली होती. पण ही रक्कम दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होती. आता दिवाळी संपलेली आहे. प्रत्येक गावातील तीस टक्के शेतकऱ्यांना रुपये चार हजार प्रमाणे व काहींना रुपये पाच हजार प्रमाणे प्रति हेक्टरी मिळाले. उर्वरित सत्तर टक्के शेतकऱ्यांना अद्याप एकही रुपया त्यांच्या खात्यावर जमा झाला नाही. त्या सर्वांना सोमवारपर्यंत संपूर्ण रक्कम खात्यावर मिळावी, अन्यथा सोमवारी शेतकरी तहसील कार्यालय फोडणार असल्याचा इशारा गजानन बोळंगे यांनी एका निवेदनाद्वारे तहसीलदार यांना दिला आहे.
अनुदान मिळावं, नाहीतर सोमवारी मी तहसील कार्यालय फोडण्याचा इशारा नायब तहसीलदार साहेब सोनकांबळे साहेबांना देत आहे.